म्हणजे आहे ना, सगळे प्रोडक्ट लवर्स आहेत हे. हे सगळे प्रोडक्ट लवर आहेत. म्हणजे आपण म्हणतो ना की रिझल्ट काढण्यामध्ये अव्वल, बरोबर? तो रिझल्ट काढण्यामध्ये अव्वल असतील तर हे लोक. 21 दिवसाच्या वेट लॉस मॅरेथॉन मध्ये 11 किलो 600 ग्राम, म्हणजे असा कोणाचे डोळे फिरतील असे ऐकून काना असे हे होतील, काय असा अचंबित होतील, असे हे लोक आहेत. 11-11 किलो 21 दिवसात कमी करणारे. Gajanan sir.
Good morning sir.
Yes, good morning ma'am. Yes Gajanan sir, breakfast breakfast का आहे? त्या सरांनी पण बघा, म्हणजे आपण म्हणतो ना की प्रोडक्ट लवर, आणि जे प्रोडक्ट लवर असतात ना त्यांचा रिझल्ट 101% निघतोच निघतो. हे या लोकांना विचारा, त्यांचे अनुभव घ्या तुम्ही. हे लोक असे आहेत ना, हे रिझल्ट काढणारे लोक आहेत. यांना आपण म्हणतो ना ते की एकदा जी गोष्ट करायची ठरवली ती ठरवली आणि कोच सांगतील तसं करत राहायचं, हे ते लोक आहेत. येस, हे असे बदल उगाच येत नाहीत. हे बदल फक्त आणि फक्त तुमच्या आहारामुळे. Yes yes Sunita ma'am, breakfast yes start करायचं बाकी आहे. आता आपण मॅडम बद्दल जे बोलत होतो ना, ह्या मॅडमचे बघा तुम्ही 11 किलो कसे कमी केलेत, मॅडमलाच माहित आहे. ह्या मॅडम म्हणजे 21 दिवसात रेकॉर्ड ब्रेक, म्हणजे भरपूर सारे लोकांचे कॉल आले, कसं शक्य आहे? म्हटलं सगळं शक्य आहे, फक्त कोच सांगतो तसं करावं लागतं आणि या कॉलवर आल्यानंतर आपलं डोकं लावणं सोडून द्यायचं, म्हणजे रिझल्ट येतो. बरोबर का मॅम? आणि मॅमनी तसंच केलं, त्यांच्या कोचचं ऐकलं सोनुदास साहेबांचं, आणि आज बघा तुमच्या समोर रिझल्ट आहे. हे बघा, हा चेहरा दिसतोय स्क्रीनवर आणि आता ज्या मॅडम शेक घेत आहेत त्यांचा चेहरा बघा. इथं त्या मावशी दिसत होत्या आणि इथे रिअल जे आहेत त्या आता दिसायला पाहिजे या वयात त्या आहेत. वय किती आहे मॅडम तुमचं?
सर आवाज येते सर?
वय किती आहे वय?
माझं सर असेल सर 25-26 सर.
नाही मॅडम, खोटं बोलताय. समोर बघा बरं स्क्रीनवर किती दिसताय तुम्ही, 45-50 वर्षाच्या.
नाही सर, 25 डिसेंबर.
नाही, पण पूर्वी तर तुम्ही 50च्या दिसत होत्या. बघा बरं, बरं कोणी सांगा बरं मला, ह्या मॅडम ज्या स्क्रीनवर दिसतायत ह्या म्हणजे खरं खरं सांग किती वर्षाच्या असतील? 38, 40, 42?
सर 1999 मधले आहो बघा सर.
बरं, तुम्हाला किती वर्षाचे म्हणायचे कोणी?
सर, मला 25-26 जास्त झालं सर, तेवढंच आहे.
ठीक आहे, आजीबाई तर म्हणायचे नव्हते, पण मग मावशी तर म्हणत असतील 100%. आता 24-25 वर्षात कोणी मावशी होतं का मग? आता हे
सर, वाढलेलं वजन भरपूर होतं सर.
हे खरं वय आहे तुमचं. आता हे बघा, हे 24-25 वर्षाचं. हा बदल जर पाहिजे असेल ना, तर फक्त आणि फक्त हे कॉल आणि हे तुमचे कोच यांचं ऐकणं सुरू करा. सगळ्यांची लाईफ बदलू शकते. तर कोणीही असं नाही की जो लाईफ बदलू शकत नाही. Yes, so thank you, thank you so much वेळ दिल्याबद्दल आणि मॅडमनी जे घेतले. यस.